दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
अधिकारी आल्याशिवाय रस्त्याचं काम करू देणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथे घारगाव ते पिंपळदरी रस्त्याचं काम सुरू आहे. मात्र घारगाव हद्दीमध्ये सुरू असलेलं काम संथगतीनं सुरू असून निकृष्ट दर्जाचं होत आहे असा आरोप करत जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी येऊन पाहणी करत नाही तोपर्यंत रस्त्याचं काम चालू देणार नाही असा आक्रमक पवित्रा घारगाव ग्रामस्थांनी घेतला. घारगाव ते पिंपळदरी हा महत्त्वाचा मार्ग आहे. अनेक गावं आणि वाड्यावस्त्या या रस्त्याचा वापर करत असतात. या रस्त्यालाच पुढे येडूमातेचं मंदिर असल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त इथे येत असतात. या वर्दळीच्या असणाऱ्या रस्त्याचं अनेक वर्षांपूर्वी काम झालं होतं. त्यानंतर संबंधित गावातील नागरिकांनी घारगाव येथे उपोषण करत शासनासह लोकप्रतिनिधींचं लक्ष वेधलं होतं. अखेर या रस्त्याला मंजुरी मिळून रस्त्याचं काम सुरू झालं. मात्र घारगाव परिसरामध्ये सुरू असलेलं काम संथ गतीने आहे आणि निकृष्ट दर्जाचं होतं आहे असा आरोप करत जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी येत नाही तोपर्यंत रस्त्याचं काम बंद ठेवा, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा राजहंस दूध संघाचे माजी व्हाईस चेअरमन सुभाष पाटील आहेर यांनी दिला.
गारगावमध्ये सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन जेव्हा या गारगाव कोटी रस्त्याची दुर्दशा पाहिली, त्या रस्त्याची दुर्दशा पाहिल्यावर असं वाटतंय प्रशासन यांचं लक्ष या कामावर आहे किंवा नाही याची काही खात्री पटत नाही. खरं म्हणजे गारगाव कोटी रस्त्याची जर अवस्था पाहिली, स्वातंत्र्य मिळून 50-60 वर्ष झाली, परंतु आपल्याला या ग्रामीण भागातील रस्त्याची सुधारणा मात्र आतापर्यंत कोणत्याही प्रतिनिधींनी योग्य त्या परिस्थितीमध्ये करण्याचा प्रयत्न केलेला नाही. एवढं करत असताना यावर्षी नामदार अजितदादा पवार यांनी दिलेल्या निधीमुळं गारगाव कोटे रस्ता मंजूर झाला आहे, परंतु अकार्यक्षम प्रशासन आणि प्रशासनाचं संबंधित खात्याचं दुर्लक्ष, त्यामुळं जो कॉन्ट्रॅक्टर काम करतोय त्या कामाची क्वालिटीचा विचार करता अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम इथे चाललेलं आहे. वारंवार तक्रार करून सुद्धा क्वालिटी आणि क्वांटिटीचा कुठं ताळमेळ लागत नाही. तक्रार करून सुद्धा अधिकारी याकडे लक्ष देत नाही. याचा मात्र निश्चितपणे सांगायला हरकत नाही. याच्यामध्ये नेमकं काय अडलेलं आहे याचं काही उलगडा ग्रामस्थांना झालेला नाही. गारगाव कोटे रस्ता हा बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असून आता काम रस्त्याचं चालू आहे.
पूर्वी जो डांबरी रस्ता होता त्या डांबरी रस्त्याचं उत्खनन न करता त्यावर खडी टाकली. खडी टाकल्याच्या नंतर खडी टाकल्यावर त्याचं कॉम्पॅक्शन करणं गरजेचं आहे. चांगल्या पद्धतीचं कॉम्पॅक्शन करून त्याच्यावर डांबर टाकलं पाहिजे आणि BBM झाला पाहिजे. पण BBM करताना ज्या अटी शर्ती आहेत, जे स्पेसिफिकेशन आहे त्याचा विचार न करता संबंधित अधिकारी यांचं दुर्लक्ष असल्यामुळं संबंधित कॉन्ट्रॅक्टर काम योग्य त्या पद्धतीने करत नाही. याचा निषेध म्हणून आम्ही आज येथे जमलेलो आहोत. जर या रस्त्याचं काम चांगल्या प्रकारे झालं नाही तर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना कल्पना देऊनही त्यांनी जर दुर्लक्ष केलं तर आम्ही गारगाव ग्रामस्थ आणि पण गारगाव ते कोटेमधली जेवढी ग्रामस्थ असतील तेवढी ग्रामस्थ एकत्र येऊन पुन्हा नाशिक हायवे रस्ता अडवू हा इशारा संबंधित अधिकाऱ्यांना, संबंधित खात्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता असतील, उपअभियंता असतील यांना देतो.
सुरू असलेलं रस्त्याचं काम निकृष्ट असून सांगूनही कॉन्ट्रॅक्टर ऐकत नाही, अधिकारीही दुर्लक्ष करतात. रस्त्यावरची खडी लगेचच निघून खड्डे पडायला लागलेत. आम्ही वारंवार याविषयी मागणी करत असतो, मात्र आमच्या मागणीला किराची टोपली दाखवली जाते, असं यावेळी बाजार समितीचे माजी संचालक रमेश आहेर यांनी म्हटलंय.
पुणे नाशिक हायवेपासून पश्चिमेकडे जाणारा कोठ्याकडे जाणारा हा जो रस्ता आहे त्याचा 1.5 किलोमीटरचं काम मला वाटतं अंदाजे 1 कोटी 10 लाखाच्या आसपास ही निविदा या ठिकाणी आमदार लहामटे साहेब आमदार असताना या मुर्तडक या कॉन्ट्रॅक्टला दिली होती. परंतु रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. वेळोवेळी सांगून सुद्धा हा कॉन्ट्रॅक्टर आमचा ऐकत नाही. संबंधित अधिकारी जे खडार साहेब आहेत त्यांना सुद्धा आम्ही वारंवार फोन केले, परंतु ते सुद्धा याच्याकडे दुर्लक्ष करता याचं वाईट वाटतं. नाशिक विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा वारंवार आम्ही कल्पना दिली, परंतु कोणी इकडे यायला मागत नाही. नेमकी याच्यामध्ये चाललंय काय बुवा, काय चिरीमिरीचं काम आहे का काय? कारण आम्ही ग्रामस्थ वेळोवेळी आता या ठिकाणी गेली 40 वर्षापूर्वी हा रस्ता झाला होता, त्यानंतर कोणत्या प्रकारचं डांबरीकरण या रस्त्यावर झालं नाही. कित्येक कोट्याकडे आणि या ठिकाणी एक येडूआई हे पर्यटन स्थळ आहे. एप्रिल महिन्यामध्ये बरेचसे भक्तमंडळी या ठिकाणी त्या देवीला जातात, परंतु हे काम दर्जात असल्यामुळं कितीतरी जणांचे पाठीचे मणके कामातून गेले आणि या पाठीच्या मणके तक्रार घेऊन आम्ही लहामटे साहेबांकडे गेलो आणि त्यांनी या रस्त्याकरता हा निधी उपलब्ध करून दिला. परंतु त्यांनी जो कॉन्ट्रॅक्टर दिलाय हा मुर्तडक काहीच कामाचा नाही. निकुसाचा मुरुम म्हणून माती आणायची आणि अक्षरशः डांबर जे टाकले ते असं अंगणामध्ये सडा शिंपल्यासारखं डांबरवर टाकून दिलं. अक्षरशः ती खडी सुद्धा त्यांनी त्याला चिटकली नाही. वास्तविक पाहता पूर्वीचं डांबरीकरण आहे ते पूर्ण उखडून काढलं पाहिजे, तसं न करता केवळ जेसीबीच्या पंजाने ते वर काढून काढलं, त्याच्यावरती खडी पसरून दिली, उगाच काहीतरी थोडंसं डांबर शिंपडलं आणि त्याच्यावरून खडी टाकली आणि खडीवरून सुद्धा हा थोडंसं डांबर टाकले आणि जवळजवळ या ठिकाणी अर्धा किलोमीटर अंतरामध्ये त्या ठिकाणी ते खड्डे पडले. कितीतरी लोक या कोठ्याकडे जाणारे, कितीतरी जोडपी हे कितीतरी त्या दिवशी रात्री या ठिकाणी त्या आंब्याजवळ या ठिकाणी त्या चढायला पडली. ही कल्पना आम्ही मूर्तडक सुद्धा दिली, परंतु मूर्तडक या ठिकाणी कोणत्या प्रकारचं गांभीर्य घेत नाही. आम्ही वारंवार सर्व ग्रामस्थ या ठिकाणी वेळोवेळी मागणी करतो, परंतु अक्षरशः या ठिकाणी आमच्या या मागणीला खेराची टुपली दाखवली जाते, याचं वाईट वाटतं. कारण या ठिकाणी आज या ठिकाणी अजितदादा पवार यांनी हा निधी उपलब्ध करून दिला, चांगलं काम व्हावं प्रत्येकाची मागणी असते, परंतु हा मुर्तडक हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे हा अक्षरशः एकदा त्यांनी आतापर्यंत अशा प्रकारचं कोणतं काम केलेलं नाही, मग त्याला हे काम दिलं कसं बुवा? याला अनुभव नाही हे काम करण्याचं, रस्त्याचं काम त्याला हे काम दिलं कसं? वारंवार आम्ही तक्रार घेऊन जायचं, परंतु तो माणूस या ठिकाणी आम्ही आलो का कुठेतरी 500 मीटर लांब जायचं, तिकडे फोन बोलत बसायचं. म्हणजे एकदम अशा प्रकारचं या कुसाचं काम चालू आहे, अद्याप तसंच काम चालू आहे. म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आज या ठिकाणी आम्ही या रस्त्याच्या कामाच्या विरोधात या ठिकाणी आम्ही ओरड करतोय. नक्कीच या ठिकाणी अधिकारी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नाशिकच्या असू द्या, संगमनेरच्या असू द्या, अकोले संगमनेरच्या असू द्या, कोणत्याही अधिकारी आल्याशिवाय आम्ही कोणत्या प्रकारचं काम चालू करून देणार नाही.
अधिकाऱ्यांनी येऊन भेट दिल्याशिवाय आम्ही
कृपया क्वालिटी कंट्रोल. आणि आता या ठिकाणी आमचे रस्त्याचे काम करणे सुभाष पाटील माझे कॉन्ट्रॅक्टर आहेत, आम्हाला काही रस्त्याचे का ती निविदा पूर्ण माहिती आहे, पण त्याला सगळी निविदा माहिती आहे. वारंवार त्यांनी सुद्धा या ठिकाणी तक्रार मांडली, पण त्यांच्या सुद्धा या सुद्धा त्यांनी कॅरेट टुपी दाखवत्या कॉन्ट्रॅक्टरनी. अशा प्रकारचा मुजोर असा कॉन्ट्रॅक्टर आहे का ज्यांनी या ठिकाणी नुकसानाची माती मुरुम वापरला, खडी व्यवस्थित टाकली नाही, काहीतरी डांबर भरून असं शिपारसारखं केलंय आणि दिलं पसरून झाला मोकळा. आणि नेमकी तो काय करतो, लोकांना काम दिसावं म्हणून मंगळवारचं काम चालू करतो. जिथं रहदारी जास्त त्यावेळेला मंगळवारचं काम चालू, सोमवार मंगळवार, इतर दिवशी तो कधी गायब होतो. म्हणून ह्या जी रस्त्याबाबत जी आमची तक्रार आहेत, हे तक्रारीची नक्की सोडून झाले पाहिजे. आज आमच्या या रस्त्याच्या तक्रारी सोडून न झाल्यास आम्ही हे काम चालू करून देणार नाही. त्या कॉन्ट्रॅक्टर द्यावं, संबंधित अधिकाऱ्यांनी वरिष्ठ नाशिकच्या अकोले संगमनेर सर्व अधिकारी इथे यावं, संगमनेरच्या सर्व अधिकारी इथे यावं.
संगमनेरचे.
आमची तक्रारीची पहिले आमची तक्रार ऐकून घ्यावी आणि त्याशिवाय आम्ही हे काम चालू करणार देणार नाही, अशी प्रकारची ग्वाही आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आपलं देत आहोत.
यावेळी राजहंस दूध संघाचे माजी व्हाईस चेअरमन सुभाष पाटील आहेर, बाजार समितीचे माजी संचालक रमेश काका आहेर, दादा पाटील आहेर, तान्हाजी आहेर, सलीम शेख, रमेश आबा आहेर, गौरव आहेर, सुनील आहेर, रोहिदास आहेर, दत्तात्रय गाडेकर, सचिन आहेर, सचिन गाडेकर, करण मंडलिक, दौलत आहेर, पोपट पोखरकर, रोहिदास धात्रक, चंद्रकांत पिसाळ, लक्ष्मण धात्रक, बाळासाहेब आवटी यांसह ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.